आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आदिमाय आदिशक्ती श्री सप्तशृंगी गडावर रस्त्यात खड्डे पडल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते राष्ट्रवादी सप्तशृंगी गड शहर उपाध्यक्ष विवेक बेनके, जगुल उपाध्याय, अमोल बिनार, वाल्मिक नेटारे यांनी थेट रस्त्यावरच झाडे लावून सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध व्यक्त केला आहे. सदर सप्तशृंगी गड हे हिंदू धर्मीय तीर्थक्षेत्र असल्यामुळे हजारो भाविक आई सप्तशृंगी चरणी लीन होतात. मात्र सध्याची सप्तशृंगी गडाच्या रस्त्याची परिस्थिती रस्त्यात खड्डे झाल्याची दिसून येत आहे. यामुळे सप्तशृंगी गडाचे सार्वजनिक बांधकाम विभाग झोपेचे सोंग घेताना दिसून येत आहे. सप्तशृंगी गडाच्या परिसरातील यंदाच्या पावसाळ्यात ठिकठिकाणांच्या रस्त्यावरील डांबर उखडून मोठमोठे खड्डे पडले आहेत. पावसाळ्या अगोदर केलेल्या डागडुजी व कामाचा दर्जाबाबत नागरिकांकडून प्रश्न उपस्थित होत आहे. भाविकांसाठी येणारा आणि जाणारा मुख्य महत्त्वाचा आणि सर्वाधिक पर्यटकांच्या रहदारीचा रस्ता असून रस्त्याबाबत दुर्लक्ष करण्याचे काम संबंधित विभाग करत असल्याचे दिसून येत आहे. या मार्गावरती खड्डे रस्त्यात की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले दिसून येत आहेत. यामुळे वाहन चालकांना वाहन चालवण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. रस्त्यावरील खड्ड्यात पावसाची पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने भाविक भक्तांना अपघातीच्या समोर जावे लागते आहे. या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप राष्ट्रवादी पक्षाचे सप्तशृंगी गड शहर उपाध्यक्ष विवेक बेनके हे करत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचा राजवटीचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना बसतोय, याची दखल घेणार कोण? रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातात एखाद्याचा जीव घेण्याची वाट हे अधिकारी बघत आहेत का, हा प्रश्न महत्त्वाचा म्हणता येईल. संबंधित काम करणाऱ्या अभियंत्यांकडून या मूळ बाबीचा विचार होतच नाही. सातत्याने नवीन कामे करणे अथवा देखभाल दुरुस्ती या कारणांसाठी रस्ते खोदाईची कामे करणे, खोदाईचे काम झाल्यानंतर पुन्हा डांबरीकरण, पुन्हा भरणी व्यवस्थित होत नसल्याने रस्ते खराब होण्याचे प्रमाण वाढत आहे. चार सहा महिन्यात या रस्त्याचे पूर्ण रुंदीचे डांबरीकरण नव्याने करणे गरजेचे आहे. बागलाण वृत्तांतासाठी इम्रान शहा, सप्तशृंगीगड.
मी सप्तशृंगगड शहर उपाध्यक्ष विवेक बेनके. सप्तशृंगी गडावर रोज येणाऱ्या भाविकांना व ग्रामस्थांना या खड्ड्यामुळे इतका त्रास सहन करावा लागतो. मागच्या हप्त्यामध्ये तीन गाड्यांचा ॲक्सिडेंट झाला. त्याच्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागाचा मी निषेध व्यक्त करतो आणि जर सार्वजनिक बांधकामाचं लक्ष नसेल तर सा सामाजिक लोकांनी, नागरिकांनी, ग्रामस्थांनी कोणाकडे न्याय मागायचा? त्याच्यामुळे मी आज खड्ड्यात झाडं लावून त्यांचा निषेध व्यक्त करतोय. नमस्कार.